नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्राची संचालिका मीना कवडे बोलत आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शिंगरेला कॉम्प्लेक्समध्ये माझं खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. माझं ऑफिस रोज चालू असतं. ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. तुम्ही ऑफिसला कधीही येऊ शकता. ऑफिसचं म्हणजे कधीच ऑफिस बंद नसतं. रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं आणि रविवारीसुद्धा 10 ते 6 वाजेपर्यंतच ऑफिस चालू असतं. तर आपल्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर आपल्याकडं आता एक धनगर समाजाची मुलगी आलेली आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचं शिक्षण IT engineer आहे. मुलीचा जन्म 96चा आहे आणि मुलगी आता सध्या पुण्याला जॉब करते आहे. तर मुलीला 5 ते 5.5 लाखाचं पॅकेज आहे आणि तिला मुलगासुद्धा IT इंजिनियरच पाहिजेत आणि IT इंजिनियरच पाहिजेत आणि धनगर समाजाचाच मुलगा पाहिजे. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्याकडं ज्या काही अशा अनाथ मुली आहे किंवा घटस्फोटित आहे किंवा खूप गरीब आहे, त्यांना कोणीच नाही आहे, अशा ज्या काही मुली असतील तर त्यांनी त्यांचा बायोडाटा, फोटो 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. कारण आपण या मुलींचे मोफत मेळाव्यामध्ये लग्न लावून देतो. तर अशा काही मुली असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्याला बायोडाटे आणि फोटो या नंबरवर सेंड करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या वधूवर सूचक केंद्र म्हणजे सर्व समाजासाठी आहे. सर्वांसाठीच मी इथं बसलेले आहे. सर्वांनी मला सहकार्य करावा, मीही तुम्हाला सहकार्य करन. माझा जेवढा प्रयत्न आहे तेवढा मी करत आहे. त्यामुळे सर्वांनी मला सहकार्य करा आणि 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मला कधीही तुम्ही कॉल करू शकता. 8च्या नंतर मला कोणीही कॉल करू नये. 8च्या नंतर मी कोणाचेही कॉल घेत नाही, कारण की लोक कधीही कॉल करतात. त्यामुळे मला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की मला 8च्या नंतर रात्री कोणीही कॉल करू नये. धन्यवाद. आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.